आज ठाकरेंच्या शिवसेनेचं ईशान्य मुंबईत निर्धार शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. uddhav thackeray, भास्कर जाधव, संजय राऊत, अंबादास दानवे यावेळी या शिबिराला संबोधित करणार आहेत. आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिबिराचं उद्घाटन केलं जाणार आहे. निर्धार शिबिराच्या माध्यमातून ठाकरेंच्या शिवसेनेचे बडे नेते मार्गदर्शन करणार आहेत. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून निर्धार शिबिर हा महत्त्वाचा असणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्यासोबत जोडले आहेत. निकेश, आज ठाकरेंच्या शिवसेनेचं ईशान्य मुंबईमध्ये निर्धार शिबिरचं आयोजन करण्यात आलं, काय अपडेट?
नक्कीच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज ठाकरेंच्या शिवसेनेचा ईशान्य मुंबईत निर्धार शिबिर होणार आहे. यामध्ये आदित्य ठाकरे, नेते uddhav thackeray, भास्कर जाधव, संजय राऊत, अंबादास दानवे, अनिल देसाई, सुभाष देसाई आणि Shivsena ठाकरेंच्या शिवसेनेच्या अनेक नेत्यांचे जे आहे ते शिबिरामध्ये करणार आहे. त्यामध्ये निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महापालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेच्या संघटना आणि अधिक मजबूत करण्याच्या उद्देशाने दिवसभर हे शिबिर जे आहे ते चालणार आहे. यामध्ये सकाळी 10:30 वाजता स्वतः आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटन होणार आहे आणि त्यांच्या वतीने जे आहे ते मुंबई आणि मुंबईच्या समस्या यावरती आदित्य ठाकरे जे आहेत ते मार्गदर्शन करणार आहेत. तर दुपारी 3 वाजता फेकण्यासाठी महाराष्ट्र पुढील समस्या असीम सरोदे आणि अनेक अशा विषयांवरती जे आहेत ते मार्गदर्शन शिबिर जे आहे ते सुरू होणार आहे. तर सकाळी 10:30 ते रात्री 8 पर्यंत अशा 2 टप्प्यांमध्ये हे सत्र जे आहे ते 2 सत्रात हे मार्गदर्शन शिबिर जे आहे ते सुरू राहणार आहे.
अगदी निकेश, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.